नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याचदा आपल्याला संपूर्ण स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येतो किंवा काहीतरी हलकं खाण्याची इच्छा होते, तर अशा वेळी dal khichdi हा एक उत्तम पर्याय आहे. Dal khichdi बनवण्यासाठीचं साहित्य बघूया. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, हे घरगुती तांदूळ आहेत. अर्धी वाटी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता 20 मिनिटांनी डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत, तर हे आपण कुकरमध्ये घेऊया. इथे मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आणि तांदूळ चांगलं मऊसूत असं शिजलं पाहिजे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण बघूया, डाळ आणि तांदूळ इथं चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. आता मी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम केलं, त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, कढीपत्त्याची पाने, हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. 10-12 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. 1 चमचा किसलेलं आलं घातलं, 2 चिमूट हिंग घालायचं. हे सर्व तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. 3 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या चिरून घातलेल्या आहेत. 2 लाल मिरच्या घालायच्या. एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं कमी मीठ वापरलेलं आहे. हे सर्व एकदा परतून घ्यायचं. कांदा मऊसर झाला की यामध्ये घालूया पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. सर्व मसाले परतून घ्यायचे. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालूया. आता यामध्ये घालूया शिजवलेले डाळ आणि तांदूळ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला डाळ खिचडीची कन्सिस्टन्सी जर खूपच दाट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वरतून साजूक तूप घालायचं आणि 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची. तर तयार झाली आपली dal khichdi. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.